अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
फलटणमधील डॉक्टरच्या केसमध्ये जो आरोपी आहे दुसऱ्या क्रमांकाचा Prashant Bankar याला सातारा पोलिसांनी अटक केली आहे आणि जो पहिल्या क्रमांकाचा आरोपी आहे PSI त्यालासुद्धा काही वेळात अटक केली जाईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. कदाचित त्याचा लोकेशनचा मागोवा पोलिसांनी घेतलाही असावा. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये एक कडी आहे जी आतापर्यंत समोर आलेली नाही. खासदाराचा दबाव, त्यानंतर प्रशांत बनकर जो डॉक्टरचा घरमालकाचा मुलगा होता, म्हणजे डॉक्टर जिथे पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या तिथला तो घरमालकाचा मुलगा होता आणि त्यानंतर जो बदने आहे PSI, हे तिघं, ही एक मोठी कडी होती. ही कडी एकमेकांशी कशी जोडली गेलेली आहे आणि डॉक्टरवर कसा दबाव यायचा हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर डॉक्टरच्या आत्महत्येनंतर फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये जो FIR दाखल करण्यात आला आहे त्या FIRमध्ये सांगितलं की डॉक्टरने मधुदीप या हॉटेलमध्ये चेक इन केलं रात्रीच्या 1:30 वाजता आणि मी 9 वाजता जाणार आहे असं सांगितलं. मात्र 9 वाजता रूम न उघडल्यानंतर दुपारी 1:30ला पुन्हा चेक केलं, तेव्हाही रूम उघडली नाही. डॉक्टर बाहेर गेले असतील असं समजून मॅनेजरने सांगितलं की त्या परत येतील तेव्हा त्यांचे पैसे घ्या आणि चेकआउट करा. मात्र तरीसुद्धा रूम उघडली न गेल्यामुळे शेवटी दुसऱ्या चावीने ती रूम उघडली गेली. नंतर हॉटेलमध्ये त्यांचा मृतदेह ओढणीने लटकलेल्या अवस्थेत होता, फॅनला लटकून त्यांनी गळफास घेतला होता असं वर्णन संबंधितांनी उपस्थितांनी पोलिसांना सांगितलं. खरं तर या प्रकरणामध्ये एक सर्वात मोठा ट्विस्ट असा आहे की डॉक्टरला हॉटेलमध्ये राहण्याची, हॉटेलमध्ये जाण्याची वेळ का आली? त्यानंतर डॉक्टरला जो त्रास सुरू होता त्याच्या वेगवेगळ्या चौकशा होत्या, डॉक्टरने स्वतः तक्रारी केल्या होत्या, त्याच्यावरही आजपर्यंत कारवाई कोणतीही केली नव्हती. यात सर्वात पहिली कडी जी आहे ती पहिली कडी प्रशांत बनकर, तो डॉक्टर जिथे राहायच्या त्यांच्या घरमालकाचा तो मुलगा होता. डॉक्टर आणि तो प्रशांत बनकर यांचा परिचय होता. हा संबंधित डॉक्टर जो आहे, हा संबंधित प्रशांत बनकर जो आहे याची आणि संपदा यांची ओळख अर्थातच होती, कारण त्या त्यांच्या इथे पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. आणि डॉक्टर आणि प्रशांत बनकर यांच्या या ओळखीचा फायदा रुग्णालयामध्ये रिपोर्ट्स बदलण्यासाठी घेतला जाऊ शकतो का याची चाचपणी सगळे करत होते. गेल्या काही महिन्यांपासून अर्थातच हा प्रशांत बनकर जो आहे तो तथाकथित जो खासदार आहे, ज्या खासदाराचं वारंवार इथे नाव येत आहे, माजी खासदार, आजी खासदार, अजून कोणताही उल्लेख पोलिसांच्या तपासात आलेला नाही आहे. मात्र असं सांगितलं जात आहे की प्रशांत बनकर हा खासदाराला पाहिजे असे रिपोर्ट्स बदलण्यासाठी आपल्या परिचयाचा फायदा करून देण्यासाठी दबाव टाकत होता डॉक्टरवरती. मात्र डॉक्टरने सातत्याने या गोष्टींना नकार दिला आणि त्यानंतर खटके उडायला सुरुवात झाली. मग प्रशांत बनकर आणि जो बदने आहे हे दोघं मित्र होते. अर्थातच या दोघांकडून सातत्याने दबाव टाकला जात होता आणि आपली मागणी जेव्हा अमान्य केली गेली, आम्ही सांगू त्या पद्धतीचे रिपोर्ट दे, डेड बॉडी पोलीस स्टेशनला न आणतासुद्धा आम्ही सांगू तसा पोस्टमॉर्टम रिपोर्ट दे, हे सगळं जेव्हा बदने आणि बनकर हे करून घेत होते, त्याला जेव्हा नकार मिळाला तिथून पुढे खरा मानसिक छळ सुरू झाला. एकमेकांच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट करण्यात आल्या. पोलिसांच्या विरोधात तक्रार अशी होती डॉक्टरची की हे माझ्यावर वैयक्तिक कमेंट्स करतात. या आधीच्या व्हिडिओत मी सगळी ती सविस्तर स्टोरी सांगितलेली की त्या चार पाणी तक्रारीमध्ये नेमकं काय आहे, ही सगळी कडी होती. प्रशांत बनकर हा जास्त त्रास यासाठी देत होता की तो त्यांचा घरमालक होता. या सगळ्यांवर त्याची नजर होती. त्याची प्रशांत बनकर आणि डॉक्टर या दोघांचा परिचय असल्यामुळे अर्थातच तो या परिचयाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत होता. आणि डॉक्टरने जो उल्लेख केला आहे की या सगळ्यांनी माझ्यावरती माझा मानसिक आणि शारीरिक छळ केला, तर जो PSI बदने आहे तो आणि प्रशांत बनकर या दोघांनी एवढा छळ केला की शेवटच्या काही दिवसांमध्ये म्हणजे संपूर्ण यंत्रणा कशी कुचकामी ठरली होती त्याचं हे उदाहरण आहे. तक्रारी केल्या मात्र त्याचं काही झालं नाही. पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यापर्यंत तक्रार केली, तक्रारीवरती काय कार्यवाही झाली म्हणून 13 ऑगस्ट रोजी आता 2 महिन्यापूर्वी डॉक्टरने RTI सुद्धा टाकला की माझ्या तक्रारीवरती आतापर्यंत काय कार्यवाही झाली त्याचं उत्तर मला द्यावं. 2 महिने आता गेल्या 2 महिन्यापूर्वीपर्यंत फॉलोअप त्याचा चालू होता, मात्र त्रास काय थांबला नाही. शेवटी जिथे डॉक्टर राहायच्या तर त्या घरी जाणंसुद्धा डॉक्टरला कठीण झालं होतं. डॉक्टर कुठे राहतात, काय करतात याविषयी अर्थातच त्यांनी कुटुंबियांना सांगितलं नव्हतं, कारण आईवडील शेतकरी आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टींचा मनस्ताप होऊ शकतो. मात्र आपल्या मोठ्या चुलत बहिणीला ही सगळी हकीकत डॉक्टरने वारंवार सांगितली होती आणि डॉक्टरला हॉटेलमध्ये जाण्यापर्यंतची वेळ आली, तिथे राहण्यापर्यंतची वेळ आली. शेवटचा मुक्काम तिथेच केला आणि तिथेच स्वतःचा जीव संपवला, स्वतःचा जीव दिला. तर घरमालक जो संबंधित खासदारासाठी काम करायचा, हा संबंधित खासदाराची PA असतील, ही सगळी यंत्रणा असेल, पोलिसांवर दबाव टाकायचे की डॉक्टरने काहीही तक्रार जरी केली तरी त्याच्यावरती कोणतीही कार्यवाही करायची नाही. अर्थातच जी जूनमध्ये 4 महिन्यापूर्वी जी तक्रार दिली ती त्याच्यावरही याच कारणामुळे कार्यवाही कोणती झाली नव्हती, कारण ही क्रॉस कंप्लेंट आहे आणि डॉक्टरच आमचं ऐकत नाही अशी सुद्धा पोलिसांकडून तक्रार केली होती. त्याच्यामुळे एकमेकांच्या विरोधात या तक्रारी करण्यात आल्या आणि त्याच्यात पोलीस उपविभागीय अधिकाऱ्याने कोणतीही त्याच्यामध्ये दखल घेतली नव्हती आणि या प्रकरणात अर्थातच त्यावेळी दखल न घेतल्या गेल्यामुळे डॉक्टरला आपला जीव देण्याची वेळ आली. त्रास एवढा असह्य झाला होता की डॉक्टरला घरी जाणं आपल्या स्वतःच्या बंद करावं लागलं, हॉटेलमध्ये राहण्याची वेळ आली आणि नैराश्यातून याच हॉटेलमध्ये स्वतःला आपला जीव द्यावा लागला. बदने PSI आणि प्रशांत बनकर या दोघांनी या सगळ्या गोष्टींचं एक्झिक्युशन केलं. जे रिपोर्ट्स बदलणं असेल किंवा डॉक्टर आपला ऐकत नाही आहे त्याच्यावरून मानसिक त्रास देणं असेल, छळ करणं असेल, आपल्या मैत्रीचा गैरफायदा घेणं असेल, या सगळ्या गोष्टी बदने आणि बनकर हे दोघे करत होते. अर्थातच त्याच्यामुळे हे संपूर्ण प्रकरण चिघळलं गेलं आणि डॉक्टरचा यंत्रणेवरचा विश्वास एवढा उडाला की आपण आत्महत्या केल्यानंतर कागदावर सुसाईड नोट लिहिण्याऐवजी हातावरती सुसाईड नोट यासाठी लिहिली की इथल्या यंत्रणेवरती विश्वास डॉक्टरचा राहिलेला नव्हता. सगळेच मॅनेज आहेत, पोलिसांकडे तक्रार केली तरीसुद्धा त्याची दखल घेतली नाही. आपण मेल्यानंतर आपल्या तक्रारीची कोणी दखल घेईल का, आपल्या सुसाईड नोटची कोणी दखल घेईल का, ही सुसाईड नोट लपवली जाऊ शकते किंवा बदलली जाऊ शकते, इथपर्यंत डॉक्टरला खात्री नव्हती. त्याच्यामुळे डॉक्टरने स्वतःच्या हातावरती ज्या काही 2-4 ओळी लिहिल्या त्याच्यामध्ये या दोन व्यक्तींची नावं लिहिली की या दोघांनी माझा आजपर्यंत मानसिक छळ केला आहे आणि माझ्यावर बलात्कार केला आहे असं लिहिलं. आणि त्यानंतर मात्र एकच खळबळ उडाली, कारण मृतदेह साताऱ्याला नेईपर्यंत कुटुंबाचं म्हणणं होतं की फॉरेन्सिकमध्ये पोस्टमॉर्टम करा. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर फलटणलाच पोस्टमॉर्टम करून विल्हेवाट लावावी आणि कुटुंबियांना कळवावं असं तिथे नियोजन असल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. मात्र सातारला नंतर नेण्यात आलं. ॲम्ब्युलन्समध्ये टाकल्यानंतर सातारला नेल्यानंतर ते हातावर काय लिहिलेलं आहे हे उघडकीस आल्यानंतर या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. कदाचित जर हातावर न लिहिता कागदावर सुसाईड नोट लिहिली असती तर डॉक्टरच्या नंतर ती सुसाईड नोट बदलली जाऊ शकते असा सुद्धा म्हणजे यंत्रणेवर विश्वास राहिलेला नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत यंत्रणेवर विश्वास नव्हता आणि जी संबंधित यंत्रणा आहे त्या यंत्रणेला वैतागून डॉक्टरने जीव दिला. आतासुद्धा तपास जेव्हा सुरू आहे तेव्हा पहिली माहिती समोर आली आहे ती म्हणजे जो प्रशांत बनकर आहे त्याचे आणि डॉक्टरचे गेल्या जानेवारी महिन्यापासून ते मृत्यू होईपर्यंत 157 कॉल्स झालेत. तर या दोघांचे आतापर्यंत 157 कॉल्स का झालेत? हा एक साधारण घरमालक होता. हा घरमालक डॉक्टरला एवढ्या वेळा कॉल का करत होता हे सुद्धा तपासातून समोर येणं गरजेचं आहे. अर्थातच त्याला अटक झाली त्यामुळे ते समोर येईलच, पण हा डॉक्टर का एवढे फोन करत होता त्याच्यामागचं कारण अर्थातच हे सांगितलं जाते की आमच्या म्हणण्यानुसार तुला काम करावं लागेल, आम्ही सांगू ते तुला करावं लागेल. ही डॉक्टर आपल्या इथे भाड्याने राहते म्हणजे तिला गृहीत धरून आम्ही सांगू त्या पद्धतीने तू तुझ्या प्रोफेशनमधून आम्हाला फायदा पोहोचवून दे, ही मागणी सातत्याने केली जायची. मात्र या डॉक्टरने या सगळ्यासाठी नकार दिला आणि प्रकरण पुढे चिघळत गेलं. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे आणि या तपासातून वेगळ्या गोष्टी समोर येणं अर्थातच आवश्यक आहे, कारण ज्या सातारा पोलिसांवर आरोप करण्यात आले त्या सातारा पोलिसांकडेच या प्रकरणाची चौकशी आहे. या प्रकरणाची तेवढीच निष्पक्ष चौकशीसुद्धा होणं गरजेचं आहे, कारण राजकीय दबाव असेल, कारण मुलीचं कुटुंब जे आहे ते मूळ जिल्ह्यातलं, मूळ बीड जिल्ह्यातलं आणि एक शेतकरी कुटुंब आहे साधारण, त्यांची तिथे पोहोच नाही आहे की याचा तपास निष्पक्ष करा किंवा हे करा. त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आदेश दिलेत त्या पद्धतीने या प्रकरणाचा तपास झाला तरच सत्य जे काय आहे ते समोर येऊ शकतं. या संपूर्ण जो घटनाक्रम आता या व्हिडिओत मी सांगितला, ही जी कडी जोडली जाते आहे, म्हणजे प्रशांत बनकर असेल, तो कोण खासदार असेल आजी माजी, आणि नंतर तो PSI बदने असेल, मग नंतर त्या डिपार्टमेंटचे काही पोलीस अधिकारी असेल, ही सगळी कडी होती. या सगळ्यावरती तुमची मतं जरूर कमेंटमध्ये लिहा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.